navratri त सगळीकडेच तुम्हाला गरबा बघायला मिळतो, पण महाराष्ट्रात अशी एक परंपरा आहे जी गरब्याच्या तोडीस तोड म्हणून पाहिली जाते. कोणती? तर ही परंपरा म्हणजे bhondla. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात म्हणजेच विशेषतः पश्चिम maharashtra, कोकणात आणि विदर्भात bhondla मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात या खेळालाच भुलाबाई असंही म्हणतात. भोंडल्याचा शब्दशः अर्थ सांगायचा झाला तर तो होतो जप करणे. म्हणूनच गावाकडे निसर्गाच्या दैवी शक्तीचा सन्मान करण्यासाठी हा सण साजरा करतात. navratri त घटस्थापनेच्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत हा खेळ खेळला जातो. भोंडल्याला संध्याकाळी मुली रंगीबेरंगी पारंपरिक कपडे घालून एकत्र येतात. पाटावर हस्त नक्षत्राचे प्रतीक असलेल्या हत्तीची रांगोळी काढून त्याची पूजा करतात आणि त्या गोलाभोवती फेर धरून ऐलमा पैलमा गणेश देवा अशी पारंपरिक लोकगीते म्हणतात. ही गाणी बऱ्याचदा निसर्ग, शेती आणि सुपीकता अशा विषयांवर केंद्रित असतात, जी गावाकडची लोकं आणि जमीन यांच्यातलं नातं दाखवतात. जिच्या घरी bhondla असतो तिची आई खिरापत करते. खिरापत म्हणजेच वेगवेगळा प्रसाद करते. रोज वेगळं घर, त्यामुळे रोज वेगळी खिरापत असते. पूर्वी फक्त चूल आणि मूल एवढ्यातच अडकून पडलेल्या महिलांना bhondla म्हणजे मस्त विरंगुळा असायचा. पण आजच्या काळातही काही ठिकाणी ही परंपरा आवर्जून जपली जाते. यावर तुमची प्रतिक्रिया कमेंट्स करून नक्की सांगा.